हाय, नमस्कार सर्वांना. मी सुप्रिया, एंजल मिश्का चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. चला, सकाळी सकाळी उठल्यानंतर हे सर्व कामं सुरू झालेले माझे. म्हणजे माझं हे रोजचंच काम आहे की तिथे त्या ज्या मांडणीमध्ये सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत, माझे बुक्स वगैरे, बाकी मेकअपचे काही प्रोडक्ट्स आहेत आणि तेल, फणी वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. आणि मग एंजल आणि तिचे पप्पा रोजचं यूज करून मग इथे तिथे टाकून देतात. त्याच्यात मिश्का आता आलेली आहे, मग त्या सगळ्या गोष्टी मला जागेवर ठेवाव्या लागतात. आणि हे रोजचं आहे माझं, एक पण वस्तू म्हणजे असे त्या बॉक्सच्या बाहेर नाही आली पाहिजे, ते रोज मी करते. आणि त्याच्यानंतर मग त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवून झालेल्या. आणि आता मार्गशीर्ष गुरुवार सुरू होणार आहे. आता मध्यंतरी सर्व झाडून वगैरे घेतलेले, एवढं घाण नव्हतं तरी पण मी म्हटलं थोडंसं आपलं एक हात फिरवून घेऊयात की काही असेल धूळ वगैरे निघून जाईल. त्याच्यामुळे मग मी पहिला हॉलमध्ये सर्व जाळ्या पाडून घेतल्या. हॉल झाल्याच्यानंतर मी बेडरूममध्ये गेले आणि मग किचनमध्ये गेलेले. आणि इथे ह्याला वेळ वेळ मला जास्त लागत नाही, म्हणजे पटकन होऊन जातं. पण एंजल एंजलचं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी करायच्या अगोदर एंजलची तयारी वगैरे करून दिली, नाश्ता झाला आणि मग ह्या कामाला लागलेले. तोपर्यंत ऑलमोस्ट थोडा लेट झालेलाच. आणि त्याच्यामध्ये हे सर्व करताना मिश्का असते खूप मध्ये मध्ये. आणि मग ह्या अशा गोष्टी काढल्या ना, काही कामं काढली की तिला अजिबात झोप येत नाही, तिला ना आमच्या मध्ये मध्ये करायचं असतं. आणि मग मम्मीला मी म्हटलं की तुम्ही तिला घेऊन बसा, मी पटकन करून घेते त्या गोष्टी. पण मग ती अजिबातच ऐकत नाही, तिला पण ना सगळ्या गोष्टींच्या मध्ये मध्ये खूप यायचं असतं. तर मग इथे हॉलचे मा हॉलचं माझं झालेलं जाळ्या वगैरे पाडून. आणि मग हे सगळं झाल्याच्यानंतर मला पुढची म्हणजे भरपूर कामं होती. आज काही एंजलला सुट्टी नव्हती, आज एंजलला स्कूल होती, म्हणून मी पटकन करायचा विचार केला की मला तिचा टिफिन बनवायचा होता आणि बाकी कपडे वगैरे धुवायचे होते. आणि जे काल डीमार्टने सामान आणलेलं मला ते सुद्धा डब्यामध्ये डबे सर्व साफ करून खाली करून, म्हणजे कोणतं सामान किती आहे ते सगळं बघून बाकीच्या डब्यांमध्ये सर्व टाकायचं होतं. कारण माझी आजी आलेली आणि मी दुपारी गेलेली, साडेपाचच्या दरम्यान गेलेले डीमार्टला. आणि मग तिथून येताना लेट झाला आणि आल्यावरती मम्मीने सर्व सामान असं म्हणजे सगळ्या डब्यांमध्ये न टाकता एकाच डब्यामध्ये सगळं टाकलेलं, मग ते इकडून तिकडे सगळं झालेलं. आणि मग अशा गोष्टी मग पटकन भेटत नाहीत, मग त्या खूप शोधाशोध कराव्या लागते मग त्याच्यामुळे. आणि दरवेळेस त्या टाकतात ना, मग मला ना खूप अनकम्फर्टेबल होतं, म्हणजे कोणती गोष्ट ना लवकर मला भेटत नाही. मग त्याच्यासाठी विचार केला अगोदर मीच सर्व भरायचे सामान, पण आता मिश्का त्रास देत राहते, मग मी काही काम करत असते मग ते पटकन भरून टाकतात. तर मग म्हटलं आज मीच सगळे डबे साफ करून मी भरते, मला कोणत्या डब्यात काय आहे हे समजलं पाहिजे. म्हणजे कसं ना माझी शोधाशोध खूप होते, त्यांनी सामान भरलं नाही की मग मला खूप शोधावं लागतं की कोणती गोष्ट कुठे ठेवली, काय ठेवली आहे, कोणता मसाला कुठे, कोणत्या डाळी कुठे आहेत, हे सगळं मला शोधावं लागतं.
त्याच्यामुळे मग विचार केला सगळं हे झाडून वगैरे घेतलं, पंखा वगैरे झाडला की मग आपण डीमार्टचं सामान आणलेलं ते भरूया. आणि मग त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी झाल्या आणि मग ते सर्व सामान काढलेलं आणि त्या सामानामध्ये म मम्मीने कसं एकाच डब्यांमध्ये सर्व गोष्टी भरून ठेवलेल्या, मग त्याच्यामुळे मला ते सर्व खाली करायचं होतं. जे भांड जे डबे घासायचे होते ते घासून पटकन ठेवून दिलेले आणि ते कसे जास्त घाण झालेले नव्हते, त्याच्यामुळे मग काही डबे मी पुसूनच काढले. आणि मग सगळं पहिलं सगळे डबे रिकामे करून घेतले आणि मग कोणत्या ह्याच्यामध्ये कोणत्या डाळी वगैरे टाकायच्या ते सर्व टाकून दिलेलं. आणि इथे आता कूलरचा काहीच उपयोग नाही आहे, कारण आता थंडी सुरू आहे, त्याच्यामुळे मग त्याला ना पूर्ण पॅक करून ठेवते, नाहीतर ना धूळ लगेच जमा होते. आणि हे मम्मीने जुगाड केले, त्यांना बोललेले ह्याला कवर शिवायला, पण त्यांना अजिबात वेळ नाही आहे, नाईट करून येतात त्याच्यामुळे त्यांना वेळ नाही आहे. मग त्यांनी ना मॅक्सीचा वरचा जो पोर्शन असतो तो कट केला आणि मग बाकी खालून आणि वरून ओपन झालेली ती, आणि मग ती अशी सहज टाकली की ती पूर्ण कवरसारखी वाटते. मग ते तसं तिला मी कूलरला लावून ठेवलेलं, कारण आता कूलर काही उपयोगाचा नाही, गरमीमध्ये येतो उपयोगी, तर मग त्याच्यावर अशीच धूळ बसून राहते आणि मग ती साफ करावी लागते प्रत्येक वेळी. मग त्याच्यामुळे मग त्याला कवर वगैरे लावून ठेवून दिला. आणि बेडरूम आणि हॉल किचन वगैरे सगळं माझं क्लीन झालेलं. आणि मग म्हटलं आता डबे वगैरे साफ करायला बसूया. आणि मम्मीला सांगितलं बाबूला झोपवायला, पण बाबू काही झोपतच नव्हती. मग मी म्हटलं जाऊ दे आता हिच्या नादी लागण्यापेक्षा आपलं काम आपण पटकन करून घेतलं पाहिजे, कारण नंतर
दिसतोय काऊ? काऊ दिसतोय? हा, कुठे काऊ? तू बघ वर गेला काऊ, वर गेला बघ, गेला ना वर. दीदी आली का आपली? अजून दीदी नाही आली ना आपली? नाही आली ना? नाही आली. येईल ना आता? तुला मी मारू? उभी राहा. सकाळपासून क्लिनिंग वगैरे सुरू झालेली. गुरुवार आता मार्गशीर्ष सुरू होणार आहे, त्याच्यामुळे आत्ताच केलेली साफसफाई, फक्त जस्ट कुठे कुठे राहिलेलं जाळ्या वगैरे झालेल्या त्या सर्व काढून घेतल्या. आणि काल डीमार्टने राशन आणलेलं, मग त्याच्यामुळे ते डबे सगळे साफ करून क्लीन करून त्याच्यात सामान भरलं आणि फ्रीज पण साफ केलं. फक्त नंतरचा व्हिडिओ क्लिप नाही काढायला झाली, कारण ही ना खूप रडत होती मिश्का. आणि आता खेळते कशी. चला एंजल आलेली आहे बघा, एंजलची मस्ती अशी सुरू आहे, लपते दरवाजाच्या मागे आणि एंजलला बोलते शोध. चला आता जेवणाची तयारी झालेली आहे, आज जेवण सुरू करते. शोध कुठे दीदी?
बरोबर शोधते हा एंजल.
हे बघ, तिला इकडून दिसत हे बघ.
दिसत नाही, दिसला अगं.
नाही, आईने एक वेळा सांगितलेलं ना.
अच्छा, पहिल्यांदा तिथे लपलेलीस ना? हा, म्हणूनच तिला समजलं.
तीन वेळा दाखवली.
हा, मग त्याच जागेवर कशी लपते तू? आता तू लप, तू लप, तू लप, दीदी तुला शोधेल. उठ.
सुसू केलीस.
पापडी आणि इथे पीठ मळून ठेवलेले. आता फटाफट चपाती लाटते. पप्पांना भूक लागलेली, देते. ते बोलतात मला गरम गरम चपाती दे. चला आता पटकन हे बनवते मी. दीदीच्या डोळ्यात बोट घालते मिशू. मिशू दीदीच्या डोळ्यात बोट घालते. एंजलने आज करामत केलेली आहे. चपाती झाली माझी आणि गॅस बंद करून मी आतमध्ये आले. टीचरचा फोन आला तर. आणि जी लास्टची चपाती असते ती मी तव्यावरच ठेवली, कारण ती सुक्की असते. दाखव एंजल, सुक्की चपाती असते तर ती थोडीशी कडक होण्यासाठी ठेवते मी. ते रोजचं आहे माझं. आणि तोपर्यंत हिने जाऊन दाखव एंजल तव्याचा चटका घेतला मस्त. आता तिला समजेल गॅस जवळ जायचं नसतं, है ना एंजल? हे बघ
आता मला लाड नाही करत म्हणून आता लागलं तर लगेच लाड करतात.
कोण <laughs> लागलं तर लाड करणं. बघितलं, अशी ब्लॅकमेल करते ही. I, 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 I. बोट का घालते तिच्या डोळ्यात?
तुझं थोडं टाकू.
<laughs> अरे ती प्रेम करते, प्रेम करते ना तुला. तिचं प्रेम ना लय विचित्र असते बघ.
माझं केस पाहिजे तिला खेळतात.
तू वेणी बांधते ना म्हणून.
तुझे केस खेचू.
तू का बोलली तिला तुझे केस खेचू, म्हणून तिने तुझे खेचले. पप्पी द्यायला बोल तिला.
सोड सोड, केस नको खेचू तिचे, सोड सोड.
वेणी पकडते आणि जोरात खेचते.
हा खेचते.
वेणी त्याच्या हातात बरोबर आहे. ए मारू का तुला? नाही मारू का? तुझे केस ओढू, तुझे केस ओढू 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 तुला
चालेल आता ती. नको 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 नको, नाही खेचायचे ना.
नको. ये ये तू माझ्याकडे ये.
ओढू का?
हा, तू माझ्याकडे ये, माझ्याकडे ये.
ओढू का तुझे केस?
इकडे इकडे मारणार ये, मारणार इकडे.
तुझे केस ओढू का? थांब थांब थांब, हिचे केस ओढते, हिचे केस ओढते. ओढ ओढ
<laughs> मज्जा येते तिला,
ओढू का तुझे केस? त्याच्या अगोदर तर तूच ओढू लागला. ते खेळते.
ती खेळते.
ओढू का? घाबरते ते पोरगी, तुला खेळायला पण देत नाही.
अरे
झेपत नाही ना तुला, मी बोलतो पण झेपत नाही.
बनवणार आहे त्याच्यासाठी आत्ताच चटणी रेडी करून ठेवते, फक्त ग्राइंड करून ठेवते आणि सकाळी फोडणी देईल, कारण हे सकाळी चिल्ले पिल्ले झोपलेले असतात, मग मिक्सर लावू नाही शकत, म्हणून आता वाटून ठेवते आणि मग सकाळी फोडणी देईल. बघितलं रोजचं ना ते सगळं काढते. ए त्या ह्याच्यातच राहू दे अंजू, त्या डब्यातच राहू दे सर्व. ती खेळते खेळते आणि स्वतः नंतर भरून ठेवून देते. भरते ती, त्या बघ भरते ती, ती बा ती बा कुठे.